नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
शिवसृष्टी लोकार्पण सोहळा नांदगावमध्ये आमदार कसा असावा, मुख्यमंत्री शिंदे यांनी केलं कौतुक. दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस नांदगाव तालुक्यातील दमदार कर्तव्यदक्ष आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या वतीनं आयोजित शिवसृष्टी लोकार्पण सोहळा लाखोंच्या संख्येने मोठ्या उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदे यांनी सुहास अण्णा कांदे यांचे मनापासून कौतुक करून सांगितलं की आमदार असावा तर सुहास अण्णा कांदे यांच्यासारखा असावा. मुख्यमंत्री शिंदे यांनी सुहास कांदे यांचे नांदगाव तालुक्यातील काम व जनता समाधान आहे असे त्यांनी सांगितले. पुढच्या वेळी भरघोस मताने जनता तुम्हालाच निवडून देणार असं आज मला या आपल्या नांदगाव मतदारसंघात दिसून आलं. नांदगाव तालुक्यातील जनता आपले काम व आपले प्रेम पाहून आपणास भरघोस मतांनी विजयी करणारच आहे अशी मला खात्री आहे.
सुहास सुहास अण्णा या ठिकाणी तुमच्यासाठी भांडत असतो, मतदारसंघातल्या प्रश्नासाठी भांडत असतो आणि म्हणूनच तर आज हे प्रेम, अलोट गर्दी आणि हे सगळं तुमचं जे काय प्रेम पाहायला मिळालं हे सुहास अण्णाचं कर्तृत्व आहे. सुहास अण्णा हा एक कार्यसम्राट आमदार आहे. आमदार कसा असावा तर सुहास अण्णासारखा असावा असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुमचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. हा एकनाथ शिंदे तुमच्या सदैव पाठीशी आहे ही खात्री आपल्याला देतो. आपण असंच काम करत राहा. गेल्या वेळच्या पेक्षा डबल लीडने निवडून येणार ना सगळ्या.
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.